उतरूया तिकडे तिकडे पाय तिकडे जाऊ.
हा मस्त
हा झणझणीत एक नंबर जबरदस्त अंडा जबरदस्त आला रे एकदम.
फोटो होऊन जाऊ दे.
मस्त ना?
अंडा कढी एक नंबर झाले.
चांगलं भाजलंय,
विषय आहे का?
हा
विषय आहे का?
चांगलं भाजल्यामुळे ते चव.
चार तुकडे कर आणि त्यामध्ये आतमध्ये मसाला आणि मीठ वगैरे भरूया.
चौघां एक एक. हे काढ ना मुंडा.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आलेलो आहे. आपल्या गावी मित्र अवी आणि इथे आलेले भाऊ आहे, अण्णा आहे. आम्ही आज पूर्ण गाव फिरलो. पाऊस मस्त येऊन जाऊन आहे. शेतीची कामं तर चालूच आहेत, परंतु आज हे लोक जाणार आहेत घरी परतीच्या प्रवासाला. परंतु आज म्हटलं कुठेतरी मजा करूया. तर आमच्या गावापासून जवळ एक धरण आहे, म्हणजे बंधारा आहे, त्याला आम्ही धरणच बोलतो, छोटं धरण. तर तिकडे जाऊन आम्ही आंघोळ करणार आहोत, मस्त मजा करणार आहोत. तिकडे जाऊन काहीतरी बनवणार रानामध्ये. तर असा ओव्हरऑल व्हिडिओ असणार आहे, म्हणजे रानातली पार्टी. तर त्यासाठी काय काय तयारी आहे, आम्ही अंड्याचं सार करणार आहोत. घरातून जाताना भात पूर्ण सगळी तयारी करून घेऊन चाललं आहे. म्हणजे त्यामध्ये कांदा टोमॅटो कटिंग करून काय काय आहे सगळं फोडणीचं सगळं घेतलं आहे. भात आणि वडे घेतलेत, आईने बनवलेले वडे, तर ते सगळे घेऊन चाललो आहे आम्ही. आमच्या जावळी गावच्या तिकडे एक धरण आहे, बंधारा आहे तिकडे, आणि मजा करूया. छान एक आठवण पण राहील आणि आपले मित्र गावी आले तर त्यांना पण चांगलं एक मेमरी राहील. गावी आलो की ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला हा फक्त पावसाळ्यात मजा करायला भेटते, नंतर नाही. आत्ता ही संध्याकाळची वेळ आहे, वाजले 3 साडेतीन. आम्ही शेतावर वगैरे जाऊन आलो आणि आता चाललो आहे अभि इकडे.
चला निघूया. आणि ॲक्च्युली माझे व्हिडिओ बघणाऱ्यांना माहिती आहे पार्टी किती इम्पॉर्टंट आहे. आयुष्यात भेटलात ना तर पार्टी करा, तेच जर आनंदाचे क्षण असतात ते जगा.
पार्टीचे व्हिडिओ येतो का? हां बरोबर. जाताना एक वांगा घेऊया यातला,
वांगी किती, 14 वांगी आहेत.
<laughs> एक वांगा घेऊ का फ्राय करायला?
ट्राय करायला भरीत भाजून टाकायचं चुलीत होईल ना काहीतरी.
हा मीठ मसाला टाकून मस्त फ्राय. हां ॲड. हां
घेऊया काय हे घे,
हां हलकत काढ. झाला.
काटे असतात ना.
हां बस. मग सुरी घेऊ का?
वांगा पण घ्या, सुरी घे, बरं पडेल.
एक सुरी घेऊ का कापायला? मध्ये मसाला मीठ टाकायला लागत नाही ना, भाजूया.
कापूया ना, मीठ मसाला टाकून त्याला भाजूया.
गावातनं बाहेर पडताना पाऊस आता मोठी चर खाऊन गेले, सगळं ओलवलं झालं आहे. गावाला पाऊस सुरूच असतो आणि ह्या टायमाला शेतीची कामं संपत आलेत, म्हणजे लावणी उरकत आले आणि नंतर लावणी झाली की लोक निवांत असतात. बरेच जण मुंबईत जातात फेरी मारायला. आणि आज मजा करणार म्हणजे तिकडेच जेवण बनवायचं, फाटी बिटी घेऊन चाललं आहे. तयारी तुम्हाला दाखवतो. हे बघा आई. हां घेतले घेतले. ते चालते का बघ, एक्सलेटर मारून बघ चालते काय.
चालू पेट्रोल पण आहे.
जुनी आपली गाडी इथे एक असते गावी आणि इकडे आपली बुलेट.
आज मचाएंगे. गावाला हीच मजा आहे रे, म्हणजे ऑफ सीझनला यायचं गावी, धमाल करायला खूप मिळते. म्हणजे आपण पर्यटन स्थळी जाऊन खूप खर्च होतो. गावी एकदम मस्त आपल्याला एकदम घरचं सगळं आहे. अण्णाने एक गाडी घेतली, मी घेतलंय. पुढे त्या गाडीवर कोण गेलाय? अवी. आमच्या गावापासून एक 10 मिनिटाचं अंतर आहे. गावात निघताना पाऊस लागतोय मस्त, येऊन जाऊन आहे पाऊस. आई बरी आहे ना? पाठी गाव दिसतोय इकडे मस्त. इकडे मस्त जेवण करूया आणि मस्त पाण्यात फुगूया. हे होई ना बाद. ओ ये, हे बघा नजारे, इथे पोहायचं आपल्याला. गाडी लावूया एकदम रोडच्या साईडलाच आहे. हे ऍक्च्युली जावळे गावचं धरण लागतं. आमची गावची मुलं येतात इकडे सगळी. छान आहे बघा वरती, इथे आपल्याला पोहायचं आहे.
पोहोचलेलो आम्ही.
कसा वाटला स्पॉट?
स्पॉट मस्त आहे.
No risky.
No
हा एकदम इझी आहे, म्हणजे जास्त जंगलात जाऊन आपल्याला पूर्ण दिवस घालवायची गरज नाही. 5 मिनिटं इथे यायचं, बनवायचं, एन्जॉय करायचं, निघायचं. घरातनं फाटी बिटी आणली, म्हणजे फुल सोय करून आलोय. इकडे तसं आम्ही जेवण घरून पण बनवू येऊ शकलो असतो, पण इकडे आहे ना येऊन बनवायची मजा वेगळी आहे. हे का, अरे इथे चुला मांडलेलाच आहे बघ, इथेच बनवूया. चुला मांडलेला आहे ऑलरेडी.
रेडीमेड आहे.
जुगाडी काम आहे सगळं.
जुगाड आहे बाबा, गावाला सगळं पोरं हुशार असतात, सगळे जुगाड करायला लागतं, त्याशिवाय काय होत नसतं. एवढ्या आता इथं बाजूला रान उगवलं आहे आणि इथं चूल पेटवायची आहे, खायचं काम नाही ते सगळं.
फक्त फोटो ठेव.
आणि हवा एवढी आहे.
जेवून नंतर डायरेक्ट पाण्यात फुगायचं यायचं का अगोदर जेवण बनवून नंतर आंघोळ करून नंतर याव्या.
जेवण बनवूया, आंघोळ करूया, मग जेवूया.
घे रे माचीस दे.
पाऊस आला तर लपडा होणार आहे.
थांब थांब थांब. जेवायला चालेल लपडा.
ते माझं पण घे.
हा
पाऊस कसा आहे माहिती आज 5-10 मिनिटच पडतोय
हा ते पण टाक. अरे
बरोबर.
अंदाज आहे तो, काय असा तुफान येणार नाही.
माझं पण घे.
अरे टाक लवकर, पेटू दे, असं पेटणार नाही तर कांडे संपतील सगळी.
बस बस बस, वर नको हात टाकू.
अरे पेटली पण लगेच रे, काय जादू केलीस?
<laughs> जादू आहे आपल्याकडं,
<laughs> जादू केली काय?
जादू आहे आपल्याकडं, जादूवाला आहे मी.
पण आमची विस्तव का पेटत नाही, त्यासाठी जुगाड रानामधलंच. इकडे काही सुकलेले छोटे छोटे जे आहेत ना काट्या, त्या जमा करतोय, जेणेकरून त्याने पटकन पेट घेतील.
भेटो.
ॲडव्हेंचर म्हणजे लय मोठा चॅलेंज असतो इस्त पेटवायचा, म्हणजे खायची कामं नाही पावसामध्ये, ते पण रानामध्ये इस्त पेटवायचा खायचं काम नाही.
गावच्या पोरांना काही सांगायला गरज लागत नाही. तर हे लहानपणी सगळे झालेलं आहे.
हे तर डाव्या हाताचं काम आहे ना.
पोरं पेटवून राहणार एवढं 100%.
हा मी ते
टाका. मस्त आता पेट घेतलाय, बारीक बारीक काट्या आणल्या, त्यानेच काम झाला. मोठी मोठी फाटी पेट घेत नाही, किती टाइम झाला पेटवता, मी पेटतच नव्हता. आता ह्याने जुगाड लावला तर व्यवस्थित झालं नाही, पद्धतशीर.
आयुष्यात कसं असतं माहिती आहे का, छोटी माणसंच चांगलं कामं करतात.
चांगलं कामं करतात. मोठ्या माणसांसोबत छोटी माणसं गरजेची आहेत.
त्या छोट्या माणसांना विसरू नका.
हां, विसरू नका.
आयुष्यात किती काय झालं तरी
हा, ते
हां,
छोट्यांची गरज लागते.
गरज लागते.
छोट्यांची गरज लागते, समजलं का?
हा
छोट्यांशिवाय काय पान हलत नाही.
काय अर्थ लावायचा तो लावा.
हां,
पेटला.
आता पेट घेतला, आता टोप ठेवा.
चला
पार्टी सुरू. तेल टाकलंय.
टाक टाक.
बस बस बस.
हा,
वांग्याला तेल कुठे आहे मग? वांग्या, अच्छा, कॉकटेल
वांग भाजायचं फक्त. हा, कांदा काय टोमॅटो.
ठीक आहे, पलीकडं पलीकडं.
मिक्स आहे सगळा माल,
झटकेपट पार्टी, सगळं रेडीमेड आहे.
एकदम रेडी.
कुक आणलाय खास केळशीमधून,
नव्या नगरातलं बघ आहे.
नवानगरातला
तो पण नवा नगरातला.
इस्त विजार आहे.
नाही, पेटते पेटते.
नाही पेटते भाई, दिसतो पेटते
जेवणाची तयारी फुल जोरात. गावावरून येताना घरातनं मी सगळं कटिंग करून आणलं, फक्त इस्त पेटवायचा इश्यू होता इथे, पण तो पेटला आहे. यात पण मजा आहे, चॅलेंजेस आहेत ते पण मजा आहे त्यात.
तर.
चॅलेंजेस आहे आणि गावाकडची पोरे हे सगळे चॅलेंज आपले एक्सेप्ट करून पूर्ण करतात.
करतात करतात, ही मजा आहे. आपण त्या जायचो ते जखमीच्या ढवावरती वगैरे, विषय हार्ड.
तो जखमीचा ढव म्हणजे काय विषय हार्ड होता तो. पोराने बघितलं ना, भर पावसामध्ये ते चिकन बनवलेलं आणि हे सगळ्यांच्या बसची काम नाही ते.
चिकन बनवलेलं. हां
भर पावसात चिकन बनवायचं, ते पण असं रानात जाऊन.
हां, मजा होते ते, मजा मजा वेगळी असते.
फाटी असतात, सगळ्या गोष्टी असतात, पण ते चूल पेटवणं.
घरात नाही येताना मेन मीठ जर नसतं तर पूर्ण आमचा चौपट होता प्लॅन, पण मीठ आणलंय. मी सगळी तयारी बाकीची मी केली, कटिंगपासून सगळा.
हा, त्यासाठी धन्यवाद माझ्या बाई.
हां, ती सगळी मी तयारी केली बाकी. तर मी इकडे आता अंडी पण आणलीत, ते अंडी सोलून घेतो, उकडून आणली घरून. हा, सोलू का मी?
हा, आणि
सोला घेतो तोपर्यंत. ओके, वाटून कुटून कामं करायची.
अरे पण इनफ आहे एवढं.
हा, आता तर
मसाला पाहिजे रे बाबा, कालवण आणला
जंगलातलं जेवण म्हटलंच तर झणझणीत हवंय.
अरे पण ते आता
मग
थोडी बस बस बस.
टाक हळद.
हळद मसाला, पाणी आणलं पाहिजे तांब्यात भरून, त्याच्या करपल.
हे तुझं काम काय आहे इथं?
अरे पाडशील सरळ काय टोपाला
<laughs> अरे पण तुझं काम काय आहे इथं?
कालवण कुठून जायला, कालवणाला सांभाळ.
थोडासा लाट मसाला मसाला घे थोडा. ए बाबा, तुझं काम काय आहे
ग्रेव्ही मस्त रे.
पेटवतोय मी.
मग? भोदू
या इकडे अंडे सोलतोय मी, प्रत्येकाने कामं वाटून घेतलीत. अंडे सोललीत, बटाटे पण आणलीत. तर मजा येणार आहे, म्हणजे थोडक्यात मजा, थोडक्यात वेगळी मजा, एकदम फुल धमाल मजा. आणि काय आहे आयुष्यात, काय शेवटी हे सगळ्यात मेमरीजच आठवण राहतं, दुसरं काय राहणार आहे. सगळ्या ठिकाणी पैसा काम नाही करत, समजलं ना?
ग्रेव्ही छान झाली, कलर आलाय.
हे गरजेचं आहे.
हो एकदम ग्रेव्ही बघ कशी झाले.
चांगलं झालं ना?
हा अरे एकदम
मला चूल केवढी, तो टोप केवढा.
आता टोप टोप हलवू नको अजिबात, नाही तर पूर्ण बेरी पडल.
असू दे. नाही नाही एकदम बरोबर ठेवलं
नाही रे बाबा, आता त्याला सेट केलेलं आहे आम्ही प्रॉपर.
कसं काय?
म्हणजे सगळं बरोबर.
बघ दगडावर आहे तो.
आता काय होणारच नाही.
इकडून इकडून नको काय करू आता.
मागाशी लाकडावर होता,
अरे बाबा आम्ही काय करणारच नाही आता, ते बरोबर आता प्रॉपर चुलीवर आहे तो.
आता बरोबर दगडावर आहे.
मग चला आणा लवकर आणा, त्या करपत
बस झाला आता, चल अंडी ना. या साईडला बटाटे आहेत, कुस्करून खाऊया.
पुष्कर
आ ओ या,
एकदम बारीक झाले पाहिजे ना,
तू बारीक कर, अजून बारीक कर
जोर काढून बारीक कर.
एक नंबर. तू जास्त हलवू नको, टोप खाली पडेल नाही तर.
ना. अरे ते बरोबर बसलंय ते, तू टेन्शनच नको घेऊ आता. पडायचं मगाशीच पडलं असतं.
हा आता बसवलेला आहे रे.
परफेक्ट पडचवलं आहे.
मग हां
एक नंबर झाले ना ग्रेव्ही.
एक नंबर झाले.
बस,
थोडं पाणी आण, थोडंसं मीठ लागल. हा
जेवढी ग्रेव्ही पाहिजे ना आपल्याला तेवढं पाणी ओतून द्या आता.
हो बस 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 बस.
भातासोबत खायचंय भाई आपल्याला.
अरे बस बस, थांब थांब.
पूर्ण टाक.
अरे थांब आधी रे बाबा थांब.
हा हलवू नको जास्त, जास्त हलवत नको दादा.
अरे नको हलू.
या ठिकाणी फोडणी झालेली आहे, अंड्याचा सार बनतोय, फुल धमाल आहे इकडे.
बघा आम्ही लॉकडाऊनमध्ये सगळी मजा केलेली आहे.
लॉकडाऊन केलेले कारस्थान आहे सगळे इकडे.
नक्कीच मेमरी असतात या सगळ्या गोष्टी.
हा
आपण कुठे जावा आपण या गोष्टी नाही विसरू शकत.
मजा वेगळी आहे. आता पाणी ॲड करूया थोडं अजून, भातासोबत वड्यांसोबत खायला लागेल आपल्याला.
तू गेले आणायला.
हे झाल्यावरती टाकू.
पाणी ॲड करूया, स्वच्छ पाणी.
पाणी टाकू का नको?
हा पाणी ॲड कर,
कर कर ॲड कर, आपल्या पाहिजे
इस्तो इस्तो कर,
इस्तो कर,
इस्तो आहे पाहिजे, इस्तो आहे.
बस
जास्त पण बस बस बस, जास्त नको.
इस्तो ॲड कर थोडी.
थोडं कडा टाकू ना जरा.
हां असं नको, एवढं बस इनफ आहे.
बस ना, त्याला चांगला कड येऊ दे, मग त्याच्यात आपण अंडी टाकूया.
बरोबर.
असे कड आलं की अलगद सोड, मग काय
इकडे अंडा कापून घेतोय, त्या खाली काय ह्याच्यामध्ये. हां
चव बघ ना.
जबरदस्त मस्त अंडा कढी बनते एकदम रानातली अंडा कढी.
हे झाल्यावर पाऊस आला पाहिजे.
हा पाऊस येणार आहे, पाऊस तर येईलच.
थोडासा मसाला लागेल आणि मीठ.
जे काय पाहिजे टाक. टाक.
मस्त अंडा कापून घेऊया.
थोडं मीठ.
चला ही घे आता अंडी.
सगळे अंडे टाकायचे जरा.
हा आणा आणा.
हां थांब जरा, कडे होते.
कड येऊ दे, कड येऊ दे.
अच्छा कळ होते फक्त, आतमध्ये दूर नको जायला. चंदनी तर्री बघ कसले आले.
अरे एक नंबर.
हा तर्री जबरदस्त आले एकदम. मीठ घालायचं असेल ना अजून?
हो थोडा लागेल मी. फाटी आण तुम्ही जरा. हां बारीक वाट
ते हे आण, कपचेरी आण.
नको आणूस हे.
कपचेरीच आणतोय.
अरे होईल याच्यात, एवढी हवा चांगली येते.
हा त्या मोठ्यातले आण.
कपचरी बिपचरी काय करायची,
कपचेरीच काम करेल तुझा.
हा
कपचरी कसली आहे काय पेटतंय
निकाल चांगला झाला तर विजणार नाही.
हे विजणार नाही.
आणि याच्यामध्ये अंडी घालायची बाकी आहे फक्त. मला वाटतं घालूया अंडी आता.
आम्ही एक कड होते, चांगली उघडे होते,
नाही नाही एक कड होऊ दे, एक कड होऊ दे.
हा सगळा धूर बिर त्याचा फ्लेवर आतमध्ये मिक्स होणार आहे मला वाटतं.
मस्त वाटणार, मग चव वाढणार.
हा ना, चव वाढणार
चल.
टाकूया. ॲक्च्युली अंडी सोडताना आहेत ना, अशी सोडायची, अशी अलगद सोडायची, माहिती त्या पद्धतीने राहतात.
अलगद. बरोबर आता
हां तर ही अंडी पूर्ण सोडून घेऊया आणि त्याच्यानंतर हां
आणि आता अंडी घातल्यानंतर आणखी घट्ट होईल.
टाकू मग मी.
टाक टाक.
हो टाक टाक.
ॲड कर. सगळ्यांचा हात लागलाय, सगळ्यांची चव ॲड होणार आहे यामध्ये हाताची.
अरे बाबा,
असं सोड, असा अलगाच अलगाच सोड, वरनं सोड ना.
हां, अलगद सोड. हां,
हां असा
तर मीठ बीट लागेल त्याला व्यवस्थित. मीठ ॲड करायला लागेल ना थोडा.
हां, मी मीठ ॲड करायचंच आहे.
हां,
थोडं टाकायला लागेल.
हो, ॲड करायचं आहे.
काय होतंय, वाफ येते.
ढुकट ढुकट ढुकट.
तू चुकीच्या जागेवर आहेस ना, इकडून टाक.
इकडून टाका, टेस्ट करून ॲड करूया.
चौघ्या, हां चौघ्या आणि मीठ टाक.
अरे मीठ पाहिजे रे बाबा,
मस्त अंडी पण ॲड झाली बघा, अंडी एकदम परफेक्ट ॲड झालीत.
मीठ पाहिजे.
हलू नको.
हां, मस्त झालं एकदम.
थोडासा टेस्ट घेऊन बघ.
खमंगपणा एकदम असा दरवळ सुटलाय रे एकदम, भारी वाटतं एकदम.
मीठ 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 बरोबर का बघ.
काय सुवास सुटला एकदम भारी वाटतं. असं वाटतं कधी आपण बसू आता, म्हणजे आपण हे जेवायचं कधी पोहून झाल्यानंतर.
होऊन आल्यानंतर
बरोबर,
थोडंसं पाहिजे.
मीठ पाहिजे
टाक ना मग.
तुझ्या अंदाजाने टाक आता.
मी माझ्या अंदाजाने टाकतो, तू काय काय.
हां
मीठ ॲड करतोय थोडा थोडा.
8ला मला 8ला गेलो
मगाशी ॲड केलेलं ना फोडणीला, परत थोडं ॲड करतोय अंदाजाने.
आपलं ते प्लॅनिंग वाईज नाही जमणार. आपण जेवायला म्हणजे बाहेर
तू टेस्ट केलंस ना?
अरे हा, मग आत्ता झाला आपण.
चेक केलाय नाही?
अरे हा,
संध्याकाळी काळोख पडायला रात्री भेटतं काय रे आम्हाला थोडी कधी एकदा 8 वाजता पण जातो
हम्म. चला आता जाऊया आंघोळ करायला. झाले रेडी, आता आंघोळ करायला जाऊ. तुम्हाला दाखवतो आमचं धरण कसं आहे तो.
8ला वगैरे.
7. आता कड वगैरे व्यवस्थित आलाय, तयार झालंय.
वांगा आम्ही भाजणार आहोत. कवळा कवळा एकदम वांगा आहे, खूप मोठा होता वांगा, एकदम कवळा आहे. चार तुकडे कर आणि त्यामध्ये आतमध्ये मसाला आणि मीठ वगैरे भरूया.
चौघां चौघां एक एक.
भाजायचं आहे आपल्याला. पेस्ट तयार झाली ना एकदम पावडर. आत्ता घ्या भरायला, भरता करूया.
थांब थांब
भरीत करूया आता, भरीत. निखारे पण मजबूत झाले होय ना.
हे भाजून छान लागतं हे. उतरूया तिकडे तिकडे पाहिजे तिकडे तो.
हा मस्त
हा झणझणीत
घे
फोटो होऊन जाऊ दे
एक नंबर जबरदस्त.
एकदम झटकन. इकडे
तिकडे ठेव, तिथे पडणार नाही, तिथे ठेव.
जरासं
हा कोपऱ्यात ठेव.
देऊ पाटी
हा बस.
ठेवताना बघ.
ते पण नरम करायचे आपला.
फाटत नाही मग.
हटत नाही
सगळे जुगाड आहेत,
गावची जुगाड
गावचे जुगाड.
बस बस झाला, बस झाला.
बस झाला, पोलटव,
ए पोल्टर पोल्टरला
उलटा कर. मला पाणी पावसाळ्यात तर काय होणार नाही आता.
बस झाला, बस झाला.
भिजणार नाही आता, टेन्शन नाही.
आता
आतमध्ये टाक, ह्याच्यात टाक.
थांब थांब, निकारे पुढे घेतो, निकारे पुढे घेतो.
थांब थांब, निकारे पुढे घे जास्त हे वरतीच राहू दे त्याला.
हां हां बस. हां, जेवण रेडी करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो जिथे आम्ही आंघोळ करणार आहे. हा स्पॉटला मी बऱ्याच दिवसानंतर आलो आहे. आम्ही तसा इकडे फक्त गणपतीमध्येच येतो. इकडे एका साईडला आम्ही वांगा ठेवला, तो करपायला नको, आलं बघायला धुराट आहे. अरे कोळसा झाला, शाप कोळसा झाला आता. काय अवस्था झाली बघा, वांगा शाप करपला. त्याच्यामुळे ठेवूया आपण. जर नसतं आलं तर पूर्ण करपला असता. आतमध्ये आहे बऱ्यापैकी खाण्यासारखं, ठीक आहे, पण मस्त झालंय. एकदम भारी नॅचरल व्ह्यू आणि शुद्ध पाणी. गावाकडचं हे आमचं रिसॉर्ट आहे, नॅचरल रिसॉर्ट. मस्त पाणी आणि आंघोळ करायला मजा येते इकडे.
एक नंबर. थोडा खोल आहे इकडे, इथे पुढे आणखी खोल आहे, पण कम्फर्टेबल मस्त आहे. आम्ही शक्यतो इकडे गणपतीमध्ये येतो पोहायला.
मस्त स्पॉट आहे पण काय पण म्हण भारी आहे.
खाली आहे ना बारीक रेती आहे, पण तिथला हे नाही उठत आहे, माती उठत नाही आहे.
हा, इकडची नाव उठत आहे.
हवा इथे खोल किती बघ.
बुडतो इथे
पहिले ते दगडी होत्या, दगडी गायब झाल्या इथल्या, काढल्या ना.
काढले जातं.
गावाकडची ही खरी मजा आहे.
Natural swimming pool.
Natural swimming pool, मस्त स्वच्छ पाणी आणि गावाकडचं एकदम निसर्गरम्य असं वातावरण. मस्त वाटत. गावी आलो की ही अशी मजा झाली पाहिजे.
आणि गावच्या मुलाला
मुंबईला किती रिसॉर्ट मध्ये गेलं तरी हा रिसॉर्ट लय
हा
ना लहान असून आपण शाळेमध्ये
भारी,
त्या कोण येते?
पहिली दुसरी तेव्हापासूनच पोहणी येते.
हा आपण
गावची पोरं ही हुशारच असतात
एक नंबर आहे.
बरोबर बरोबर.
लहानपणापासूनच.
इकडे थोडंसं डीप आहे.
इथं डीप आहे, मी जिथं आहे तिथं डीप आहे.
हा, इथे डीप आहे, म्हणजे एक पुरुष नको. हा, ह्या कोपऱ्याला डीप आहे, तिकडे थोडं कमी आहे.
हा मी पूर्ण डुबू शकतो इथं.
होय ना, दाखव हाईट दाखव जरा.
दाखव किती हाईट आहे.
थांब दाखवतो.
हा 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 एवढा खोल आहे इथे.
एवढा हात वर कर. हा, एवढा खोल आहे.
मेन म्हणजे आंघोळ करून नंतर भूक लागते, त्यावेळेस जेवायची मजा वेगळी असते.
मी पण इकडे जास्त खोल आहे, इथं खोल आहे.
हा इकडे खोल आहे आणि पाणी आहे ना खाली मस्त बारीक बारीक रेती आहे, तो फील पण भारी येते खाली पायाला लागतो तर त्याच.
इथे इकडे थोडं, इकडं इकडं खोल आहे जास्त. किती खोल आहे?
एक नंबर व्ह्यू आहे. पावसाने तर
मस्त वाटत आहे इकडे,
आणि आता
दगडी इथे.
छान वाटत ना ते.
थोडा वेळ पोहू त्याच्या.
आणि खाली लहान पोरांसाठी पण आहे.
हा खाली लहान मुलांसाठी आहे, फक्त एवढाच रिस्क आहे की इथे सांभाळून यायला लागतं, तर पडला तर मजबूत पडणार, तर ती काळजी घ्यायला लागते फक्त, बाकी काय नाही.
हा,
हा
ते हे काढ ना, मुंडा बोलत ते.
इथे नाही ना विहिरीमध्ये.
घरी माहिती ना.
हा मुंडा मग इथं नाही ना.
तर मंडळी जवळजवळ आम्ही अर्धा तासापेक्षा जास्त इकडे पाण्यामध्ये पोहलो, मनसोक्त आनंद घेतला, खूप मजा केली. आणि आत्ता जेवायची वेळ, गरम आहे ना, आम्ही केलं जेवण रेडी, ते आता जेवायची वेळ, कारण भूक खूप लागले. आणि इकडे आल्यानंतर खास करून जेवण करून जेवायची मजा वेगळी असते. तर पार्टी म्हटली की बऱ्याच पार्ट्या असतात, ओली पार्टी, सुकी पार्टी. तर आपली जेवणाची पार्टी आहे.
जेवणाची पार्टी.
हां, जेवणाची पार्टी. तर पार्ट्या भरपूर असतात. तर मजा करा, पण आनंद घेताना बाकीच्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन करायच्या.
घाण करू नका एवढंच.
घाण नाही करायची.
हा, कचरा का आणलाय तो घरात घेऊन जा.
ही ठिकाणं जपली पण पाहिजे, ही जबाबदारी पण आपलीच असते. हां, आमच्या गावाकडचंच ठिकाण आहे आणि हे रोड टच असल्यामुळे भरपूर मंडळी आमच्या गावाकडचीच लोक येतात. बाहेरून तसा कोणीकडे यायचा प्रश्न येतच नाही. आणि जरी आलात कोणी, हा व्हिडिओ बघत असाल, काळजी पहिली स्वतःची घ्या आणि नंतर इथे सगळा परिसर आहे याचा कचरा जराही नाही करायचा. म्हणजे इथे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे ह्या गोष्टी करायच्या. ओके, तर इथे थोडा उतरताना काळजीपूर्वक उतरा. लहान मुलं इथे फक्त शक्यतो आणू नका वरती, आणलं तर खाली इकडे लहान मुलांसाठी इकडे वेगळं आहे. वाट्या नाही होते 2-3.
नेसर वाटी नाही आणला.
हा
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. इकडे आम्हाला पार्सल कर फक्त.
वाटतो सगळं पद्धतशीर.
पद्धतशीर.
इथे भात आहे, पापड आहे, वडा आहे,
भात कमी पडणार आहे.
बरोबर आहे.
हा भाजलेला वांगा आहे.
वांगा पण मग असंच पार्सल कर.
हां, आणि इकडे ते
वांग्याचे प्रत्येकाला एक एक पीस येणार आहेत.
एक एक पीस येणार.
ते मजबूत.
वांगा भुजिंग,
वांगा भुजिंग.
वांगा भरीत भुजिंग. तर ते नवीन आयटम आहे तो.
अंडा जबरदस्त झालाय ना एकदम.
मस्त ना,
अंडा कढी एक नंबर झाले.
नशीब चांगलं भाजलंय.
विषय आहे का, विषय आहे का?
हा
चांगलं भाजल्यामुळे ते चव. एकदाच काय तू ते परत परत या नको बस.
तुला
राहू दे, नंतर घेतो.
ह्या वड्यांसोबत हे करूया, वाटी नाही आणली आम्ही, पण ठीक आहे,
राहू दे, चालेल.
चालेल,
चालून जाईल.
सगळ्यात भारी तर ते वांग झालंय.
हा सगळ्यात भारी.
वांग एक नंबर. मग बस
आमची आंघोळ झालेली आहे. या ठिकाणी मस्त पोहलो, मनसोक्त आनंद घेतला. जंगलामध्ये रानामध्ये येऊन इकडे अंडा करी बनवले. घरून येताना पापड आणि वडे वगैरे आणलेले. इकडे वांगा चुलीतला भाजून, तिकडे थोडं ग्रेव्ही उरले, भात वगैरे आणलेला, वडे वगैरे. कसा प्लॅन झाला? सडन प्लॅन झाला ना एकदम.
एकदम सडनली. आणि हीच तर खरी मजा आहे.
हा
काय ह्याच्यात काय आहे नाही, सिंपल मसाले आणलेले आणि घरातून लाकडं आणलेली, ते बनवून आपलं थोडक्यात मस्त एकदम.
हा, काय नाही दुसरं काय. हा पद्धतशीर एक नंबर मस्त प्लॅन झाला. अवी कसा झाला प्लॅन? शॉर्टकटमध्ये मस्त हा
मस्त एकदम. त्यानंतर वांग भरीत प्लस झालं.
सगळ्यात. हा काय बोलतो, अरे आला मग बरं झालं आपण.
मी वडे वांग्या भरीत सोबत खातोय. अरे लय भारी झालाय. हा काहीतरी नाही का, मी वांग कमी खातो पण आता वांग असं खाईन भाजून गावाला, मस्त मजा येते.
हो ना, हो, हे मस्त लागतं एकदम भाजलेला.
एक नंबर लागतो.
एक नंबर बेत झाला ना एकदम शॉर्टकटमध्ये एकदम.
हो मग
शॉर्टकटमध्ये. आणि विस्त भेटताना थोडी टाइम लागत होता, पण मजा आली.
झालं.
तर चला मंडळी, इकडे मस्त आमची पार्टी झालेली आहे. आणि आता जवळजवळ एक 5:30-6 वाजायला असेल ना की जास्त?
सव्वा सहा.
6:15 झाले. ओके, तर छान प्लेस आहे. जास्त पाऊस असेल तिथे नाही कोण, कारण की पाणी एकदम लाल येतं. या टायमाला पाऊस थोडा उसरला, त्यामुळे असं पाणी असल्यामुळे इकडे आंघोळ करायला मजा येते आणि खाली असं पाणी जातं. इकडे खेकडे वगैरे जाम मिळतात, जे काळे खेकडे असतात ना ते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला पार्टीचा? पार्टी म्हटले की मित्रांसोबत पार्टी करायची मजा वेगळी असते. काय रे अभि, जाम धमाल येते.
धमाल येते, धमाल येते. पार्ट्या आयुष्यात करा, जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा करा, कारण हे क्षण असतात, भेटतो, बोलतो, गप्पा गोष्टी होतात, एकत्र जेवण करतो, या सगळा आनंद आहे.
हां, कारण हे क्षण परत परत नाहीत. फोटो काढतो, फोटो काढतो.
फोटो काढतो आपण, व्हिडिओ करतो, या आठवणी असतात.
हां बरोबर, सगळ्या गोष्टी होतात. तर तुम्हाला मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, कमेंट करून, शेअर करून सांगा.
हो.
तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. तुमच्या गावाकडे तुम्ही अशी मजा करत असाल ते पण नक्की सांगा. तर चला भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care, bye.
Bye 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 bye.